खानदेशाची कुलस्वामिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आई सप्तशृंगी मातेच्या यात्रेसाठी खानदेशातील हजारो भाविक हे दरवर्षी जात असतात. आपल्या हातूनही आईच्या दर्शनासाठी पायी जाणाऱ्या भाविकांची काही सेवा घडावी या उदात्त हेतूने काही दानशूर व्यक्तिमत्व, मित्रमंडळी किंवा मित्रमंडळ हे भक्तांसाठी विविध स्टॉल्स लावत असतात. त्यातच शिरपूर तालुक्याचे खाण्यापासून तर पेय पदार्थांचे स्टॉल लावण्याचे प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे. त्याच धर्तीवर शिरपूर शहरातील जय मातादी भक्त मंडळ शिरपूर यांच्याकडून आई सप्तशृंगी गडावर पायी जाणाऱ्या भाविक भक्त भाविकांना मठ्ठा, चिंचपाणी व थंडगार पाण्याचे वाटप करण्यात येत आहे. यासाठी मंडळाचे सदस्य मनोज पंडित, दीपक चौधरी, मनोज चौधरी, जयेश बडगुजर, ऋषी कोळी, मोहन चौधरी, रोहित चौधरी, लोकेश चौधरी, राहुल पंडित हे परिश्रम घेत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.
जय माता दी, जय माता दी, जय माता दी. जय माता दी भक्त मंडळ शिरपूर यांच्याकडून सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा सप्तशृंगी गडावर पायी जाणारे भाविकांसाठी चिंच पाणी, थंडगार पाणी व मठ्ठ्याचे वाटप ठेवण्यात आले आहे. तरी सगळे भाविक याचा लाभ घेताना आपल्याला दिसत आहे व आम्ही अपेक्षा करतो की माता आमच्याकडनं ही सेवा प्रत्येक वर्षी करून घेईल. जय माता दी.